पहिला पाऊस म्हटला की चंदगडकरांची एकच घेवा बॅटरी आणि जावा किरवी धरूस. आमच्या बी काकांकल किरवी पकडून हाणल्यान. हे बारका आणि लय शपरोल्ल. सगळ्या किरव्यांची नांगे मोडून घेतला. ह्याचा नांगा बघून मिया म्हटलं, ह्यो नांगा मला पाहिजे. काका म्हणता, असं म्हणून होणं ना, ये तुला नांगे मोडू शिकवतो.
एका हातानं धरायचं हे अंगठा इथे घे तो तो
हे बघा आमचा काका कसा मला शिकवलाय.
राहुल नाही जामच धरायचं.
मिया लई भिये, कारण किरव्यान धरल्यान की कंडा केल्याशिवाय सोडणं नाही हे मला माहित होतं.
असली हे असली.
हे असले मी असं असं जीभ देतात तोंडात त्याच्या दाताच्या.
आता किरव्याचे नांगी बी मोडू शिकलो. आता कधी बी मला खाऊ सक झालं की जातलं परड्यात, हाणतलं किरव, मोडतले नांग्यानी टाकतलं चुलीत. तेवढ्यात येला पाऊस आणि आमच्या बारक्यान जाऊन हाणल्यान छत्री. काय एवढं काळजी करूल मला माहित होतं, कारण ह्याचा बी डोळा ह्या मोठ्या नांग्यावर होता. हे पोर आणि इंजिनिअरिंगला घातल्यापासून नाही नाही.